मित्रांनो, आज मी तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराज यांच्यातील एक अद्भुत प्रसंग सांगणार आहे. ही गोष्ट केवळ चमत्काराची नाही, तर नम्रता आणि आध्यात्मिकेचा खरा अर्थ समजावून देणारी आहे. बऱ्याच काळापूर्वी महाराष्ट्रात एक महान योगी होते, चांगदेव महाराज. त्यांना योगसिद्धी, अद्भुत चमत्कारिक शक्ती प्राप्त झाल्या होत्या. 1400 वर्षाचे आयुष्य त्यांनी साधनेने मिळवलं होते. ते स्वतःला अजर अमर समजत होते. एकदा त्यांना संत ज्ञानेश्वर महाराजांविषयी ऐकायला मिळालं, पण तेव्हा ज्ञानेश्वर महाराज फारच तरुण होते, अवघे 16-17 वर्षाचे. चांगदेवांना वाटलं, हे लहान पोरं मला काय शिकवणार, आणि त्यांनी आपली सिद्धी दाखवायला ठरवलं. चांगदेव महाराज एका जिवंत वाघावर बसून आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला निघाले. त्यांच्या हातात जिवंत फडफडणारा साप चापकासारखा होता. लोकांनी हे दृश्य पाहून थक्क झाले. हे दृश्य पाहून संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या भावंडांनी निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई हसत हसत चांगदेवांना प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं. ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड एका जिवंत विटेवर बसले आणि ती वीट हवेत उडू लागली. उडत्या विटेवर त्यांनी चांगदेव महाराजांना अभिवादन केलं. हे पाहून चांगदेव महाराज थक्क झाले. त्यांच्या लक्षात आलं की खरी महानता ही केवळ योगसिद्धी नाही, तर ज्ञान, भक्ती आणि नम्रतेत आहे. चांगदेव महाराजांचा अहंकाराचा नाश झाला. त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज शरणागती पत्करली. त्या दिवशी चांगदेवांनी 65 ओव्यात आपली भावना व्यक्त केली. ह्या ओव्या म्हणजे चांगदेव पासष्टी म्हणून प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, या कथेतून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. अहंकार कितीही मोठा असला तरी ज्ञान आणि नम्रतेसमोर तो टिकत नाही. सत्य साधना ही शक्ती दाखवण्याची नसून भक्ती आणि आत्मज्ञान मिळवण्याची असते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.